बीड जिल्हा कारागृहात दोन गटात हाणामारी झाल्याची घटना समोर आली असून परळीमधून दोन गटात मारामारी झाल्याचं सांगण्यात येत आहे. या मारहाणीत santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad आणि sudarshan ghuleलाही बेदम मारहाण झाल्याचं सांगण्यात येत आहे. या मारामारीत पंधरा ते वीस जणांमध्ये मारामारी झाली आहे. बीडच्या कारागृहात हा नेमका राडा कसा घडला? walmik karad, sudarshan ghuleला मारहाण कशामुळे झाली आणि कोणी केली? चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी मास्टरमाइंड walmik karad आणि आरोपी sudarshan ghule हे सध्या बीडच्या तुरुंगात आहेत. अशातच walmik karad आणि sudarshan ghuleला मारहाण झाल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बीड जिल्हा कारागृहात सकाळच्या वेळी बबन गीते यांचे समर्थक कैदी आणि परळीतील विरोधी गटातील कैदी एकमेकांना भिडले. यातील मकोका कायद्याअंतर्गत शिक्षा भोगत असलेला अक्षय आठवले नावाचा आरोपी व महादेव गीते हा आरोपी कराड आणि घुले यांच्या अंगावर धावून गेल्याची माहिती समोर येत आहे. या चौघांमध्ये सुरुवातीला बाचाबाची झाली, त्यानंतर या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले अशी माहिती समोर येत आहे. दोन गटातील दोन्ही आरोपी यापूर्वी देखील आमने सामने आले होते. बबन गीते हा सरपंच बापू आंधळे यांच्या खून प्रकरणात आरोपी असून तो गेल्या काही महिन्यांपासून फरार आहे. बापू आंधळे हे मरळवाडीचे सरपंच होते. त्यांची डोक्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. सरपंच बापू आंधळे खून प्रकरणी बबन गीते यांच्यासह मुकुंद गीते, महादेव गीते, राजभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उर्वरित आरोपी अटक असून केवळ बबन गीते फरार आहे. बबन गीतेचे वाल्मिक कराडशी जुनं वैर असून त्याचमुळे आपल्यावर बापू आंधळे खुनाचा आरोप आल्याचा त्याचा दावा आहे. त्यामुळेच गीते गँगच्या सदस्यांनी तुरुंगातच वाल्मिकवर हल्ला केल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. यामुळे बीडमध्ये पुन्हा टोळीवादाचे वातावरण तयार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण हा प्रकार घडताच तुरुंगातील पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी मध्यस्थी केल्याने मोठा अनर्थ टळला आहे. बीड तुरुंगात घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने जवळच्या पोलीस ठाण्यात तुरुंग प्रशासन गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती मिळत आहे. तर काही कैद्यांना दुसऱ्या तुरुंगात हलवण्यात येण्याची कारवाई तातडीने होणार असल्याची माहिती बीड कारागृह प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दरम्यान walmik karad आणि sudarshan ghule यांच्यावर झालेल्या मारहाणीचं वृत्त तुरुंग प्रशासनाकडून अशी माहिती देत फेटाळण्यात आलं आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब.